नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना साडेपाच वाजता मी आता इव्हनिंगचं रुटीन सुरू केलं, कारण बरीच ऊन असते उन्हाळा म्हटलं की त्याच्यासाठी मी साडेपाचला म्हणजे अर्धा तास समोर म्हणजे नळ येते, पाणीही भरणं होते आणि सोबतच आपले कामं, तसं जास्त पसारा राहत नाही. पण हे नसले की मग थोडं लवकर करून मला आवरून ठेवावं लागते, कारण रिदूला मला वेळ द्यावा लागतो. तर हे बघा, रिदू आणि त्याचे पप्पा इथून दिसत असेल तुम्हाला बाहेर खेळत आहे, म्हणून मी थोडंसं लेट केलं, नाहीतर मला पहिले आवरावं लागते आणि नंतर मग जे काही आहे त्याला घेऊन फिरावं लागते बाहेर. तर ना बरेच दिवस झाले मी रुटीनमध्ये आलेली आहे, म्हणजे जवळजवळ एक हप्ता झाला आणि त्याच रुटीननुसार मी आज तुम्हाला माझं इव्हनिंगचं रुटीन मी शेअर करत आहे. कारण मध्यंतरी मी व्हिडिओला गॅप घेतला, त्याच्यानंतर मी स्वतःच रुटीनमध्ये नव्हती, त्याच्यामुळे काय तुम्हाला व्लॉग शेअर करायचा हाही एक मोठा प्रश्न होता. पण आज पूर्ण प्रॉपर सकाळी तर तुम्हाला मी शेअर केलंच, तो व्लॉग कालचा कालच गेलेला आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आता हे इव्हनिंगची सुरुवात. तर सगळ्यात आधी माझी इव्हनिंगची सुरुवात होते ती म्हणजे कपडे घडी करण्यापासून. जे काही दिवसभराचे कपडे असते वाळलेले ते मी आणून ठेवते आतमध्ये, वाटले तर घडी करून ठेवते, नाहीतर मग एकत्र सगळ्या गोष्टी घडी करून घेते. कारण दिवसभर कितीही आपल्या बाईच्या जातीला म्हटलं तरी ते कामं काही संपत नाही. चार कपडे घेऊन यायचे, ते घडी करायचं, परत जिथल्या तिथे ठेवायचं, त्याच्यापेक्षा आणायचे एखाद्या चेअरवर ठेवून द्यायचे आणि मग संध्याकाळच्या वेळी निवांत मस्त जेव्हा आपण सुरुवात करतो कामाची तेव्हा ती सुरुवात करायची. असं माझं रुटीन सुरू होते. त्याच्या आधी चहा वगैरे सगळा झालेला असतो, पण आज थोडंसं वेगळं झालं, कारण आज ना टरबूज वगैरे कापण्यात आलं होतं, तेच खाऊन मग ते जास्त खाल्लं की पोट वगैरे भरल्यासारखं वाटते, त्यामुळे चहा आणि दूध टोटली आज बंद होतं. म्हणजे आज केलंच नाही ते मी चहा वगैरे, डायरेक्ट सुरुवात जी आहे ती इथूनच केली. कलिंगड कापलं, खाल्लं आणि त्याच्यानंतर कपडे जे होते ते घडी करायला मी सुरुवात केली. आणि आज थोडासा उशीर झाला, म्हणजे ते खाण्यामध्ये मग मुलांचं कसं असतं इकडे तिकडे जास्त सांडवणं, ते मग पुसपास केलं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ घेतला करायला. तर नळंसुद्धा आता इथे आलेले होते, कारण कितीही आपण पटापट करण्याचा प्रयत्न केला तरी कुठलीच वेळ ही कोणासाठी थांबत नाही आणि वेळ ही पटापट निघून जाते. जसं सकाळपासून संध्याकाळ कशी होते ना तेच मला आता समजत नाही या दोन पोरांचं करता करता. स्मितू एकटा होता तेव्हा थोडंसं तरी वेळ माझ्याकडे शिल्लक राहायचा, पण आता खरंच नाही होत. आणि कोविडमध्ये खूप म्हणजे जीवन सुखी असं एकदम निवांत होतं. पोलीसवाल्यांचं होतं कुठे कुठे, कारण ड्युटी अलर्ट खूप होता, पण आमच्या घरी थोडं निवांत शेड्यूल होतं.
कारण गडचिरोलीमध्ये लॉकडाऊन आणि जिल्हाबंदी अशा सगळ्या गोष्टी होत्या, तेव्हा खूप असं निवांत शेड्यूल होतं. पण आता जे ड्युट्या यांच्या सर सतत सुरू झाल्या, इकडे जाणं तिकडे जाणं, तीन दिवस घरी चार दिवस बाहेर, असं ते सतत सतत असते. आणि बघा बेडरूममधलं आवरलं, कपडे वगैरे सगळे इथल्या तिथे उचलून ठेवले आणि नंतर मी किचनमध्ये आली तर इकडे माझं पाणी पण भरणं सुरूच होतं सोबत सोबत, तर हा ड्रामसुद्धा वाहत होता. पटकन आली कारण पाण्याची बचत ही करणं तेवढीच गरजेची आहे. आता जसं उन्हाळा लागतो ना, कुठे कुठे खूप टंचाई असते. आमच्याही इथे पहिले राहायचे, पण आता थोडं नवीन कनेक्शनमुळे ते काही टंचाई भासणार नाही असं वाटत आहे. कारण नळाचा फोर्स तुम्ही बघू शकता, आता नळ येऊन पंधरा वीस मिनटं झाले तरी ॲज it is आहे. म्हणजे यावेळचा उन्हाळा थोडासा माझा सुखरूप जाईल असं तरी मला वाटते. पण बघू आता समोर काय होते काय नाही, कारण नळच नाही आले तर पाणी येणार कुठून असाही प्रश्न येते. आमच्याकडे खरंच खूप टंचाई आहे पाण्याची, त्यामुळे पाण्याची बचत करत वापर जो आहे तो बचत करूनच करा, कारण जेवढं आपण वेस्ट करू ना तेवढं समोरच्यांना तो त्रास होतो, कारण कुठे कुठे खरंच पाण्याची एकदमच टंचाई आहे. त्यानंतर परत आली मी किचनमध्ये, पूर्ण जो पाईप वगैरे आहे तो गुंडाळून ठेवला. हिवाळ्याचं कसं व्हायचं ना, तो पाईप गुंडाळू शकत नव्हती, एवढा कडक राहायचा. पाणी भरल्यावर सुद्धा तो कडकच राहायचा, म्हणजे जेव्हा गुंडाळायचं काम पडलं तेव्हा तो कडक राहायचा. हिवाळ्यामध्ये एकदम हाडासारखा होतो पाईप, पण आता इझिली तो गुंडाळला जातो. तो सुद्धा फोल्ड करून ठेवून दिला आणि परत आली किचनमध्ये. त्यानंतर भांडे लावून घेतले. सकाळचे जे काही भांडे असते, कामं झालेले बारा वाजताचे दहा वाजताचे, ते जे भांडे आहे ना ते दिवसभर तसेच राहते, म्हणजे काम पडत नाही किचनमध्ये यायचं. आणि आता एडिटिंगमुळे कसं मी तिकडे बसली राहते, तिकडेच मग उठणं बसणं लोळणं ह्या सगळ्या गोष्टी होते, म्हणून किचनमध्ये येण्याचा पत्ताच नाही. फक्त स्मितू येतो तेव्हा त्याला मी जेवण वगैरे देते. तर आता जो काही तुम्हाला पुढचा व्हिडिओ येणार ना तो ते येणार की दुपारी माझं शेड्यूल कसं राहते आणि काय राहते. तर उद्याचा पण व्हिडिओ तुम्ही बघायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा पटकन मी ओटा जो आहे तो क्लीन करून घेतला, म्हणजे खराब तर नव्हता पण पुसला ना ओल्या कपड्याने तर मलाच ते चांगलं वाटते की क्लिनिंग केल्यासारखी. भांडे लावून घेतले आणि लगेचच जे काही भांडे पडलेले होते ते सुद्धा मी इथे धुवून घेत आहे. कारण कसं असते ना, हे जर भांडे राहू दिले तर रात्रीचा भांड्यांचा मग मलाच कंटाळा येतो, कारण ते तेवढे मोठे बघून असं वाटते की जाऊ दे उद्या सकाळी करणार. पण आता मी पूर्णपणे रुटीनमध्ये आलेली आहे. आता कितीही काहीही झालं तरी मी स्किप कोणत्याच गोष्टी करत नाही, वेळच्या वेळी करते. पण मला हिवाळा खूप जड जातो, थंडीमुळे खूप आळस येतो आणि कामं करायची अजिबातच इच्छा होत नाही. त्यावर वरच्यावर ह्या ज्या दोन जिम्मेदाऱ्या आहेत स्मितूच्या आणि रिद्धूच्या, त्याही मला एकटीला पार पाडाव्या लागते. पण मी यूट्यूब बाजूला ठेवून त्यांच्याबरोबर सगळं करत असते. तर इथे ना आता पटकन झाडून घेते. आज थोडासा उशीरच झाला, साडेपाचला सुरुवात केली आणि मधामधात बरेचसे कामं जे आहे ते पण मी आटोपले. पाणी भरणं झालं किंवा मग आज सगळंच खाली होतं, त्याच्यामुळे ते ड्राम वगैरे धुणं हे त्या गोष्टी होत्याच होत्या. त्यानंतर दिवाबत्ती केली आणि ना तुळस माझी ना खूप वाळून गेलेली आहे. असं म्हटलं जाते की जेव्हा आपल्या घरी नकारात्मकता येते किंवा मग कुठलंही काहीतरी जादूटोण्याचं असं तसं ह्या ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये शिरून राहते तेव्हा तुळस जी आहे ती पूर्णपणे सोकल्या जाते. पण मला तरी असं वाटत आहे आता की उन्हाळ्यामुळे ते सोकली गेली असेल, पण अचानकच ती सोकून गेली. यावर काही उपाय असेल तुमच्याकडे तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी ते नक्कीच करून बघणार. मला तरी असं वाटते की ते फक्त आणि फक्त उन्हामुळे झालेली असेल, पूर्ण माती सोकून गेलेली आहे आणि झाड तर चार पाच पानं असेल त्याला मोजून एवढं ते तुळशीचं झाड आहे ना रोपटं ते आहे. तर बघू आता समोर त्याला मी करते काहीतरी, कारण दुसरं नाही तर लावावं लागेल असं थोडंसं आहे माझं चालू. तर इथे आता सकाळची डाळ भाजी शिल्लक होती म्हणून थोडंसं दोन तीन वांगे आणि आलू अशी मी थोडीशीच जी भाजी आहे ना थोडीशीच करत आहे, एकदम रस्सा नाही किंवा मग त्याला मसाला नाही, कुठलंच काही नाही. थोडंसं असं तिखट मीठ टाकून मोकळी जशी आपण भाजी करतो ना त्या टाईपमध्ये करणार आहे, कारण र सकाळची डाळ भाजी शिल्लक आहे आणि तिखट मीठ मुरत आहे तोपर्यंत किचनमध्ये आलं की आपल्याला थांबावंसं वाटत नाही. पटापटा केला आणि मोकळं झालं असं तरी मला वाटते. तर मी पटकन कणिक जे आहे ते भिजवायला घेतली आणि मधामधात माझं चालू असते. आणि खरं सांगू का, व्लॉगिंगमुळे ना किचनमध्ये पण खूप वेळ जातो, कारण इथे ना मी थांबायची नेहमी. जसं आता ट्रायपॉड आहे ओट्यावर ठेवलेलं तर मग ते थांबून राहावं लागत होतं, पण आता मी ते साईडला करते. छोटं ट्रायपॉड घेतलं त्याच्यामुळे इझी झालं. साईडला ठेवून देते मोबाईलसहित उचलून आणि नंतर परत ते ॲड करते, त्याच्यामुळे खरंच इझी झालेलं आहे. छोटं ट्रायपॉड पाहिजे कुकिंगसाठी तरी. त्यानंतर ते ना बऱ्याचशा गोष्टी होऊन जाते, म्हणजे भाजी तोडणं झालं, उद्या सकाळच्या भाजीची तयारी, मुलाचे कपडे प्रेस करणं झालं किंवा मग मुलाचा अभ्यास घेणं झालं, त्याचे बॅग्स भरणं झालं, बऱ्याचशा ज्या गोष्टी असते ना त्याचा टिफिन वगैरे साईडला काढून ठेवायचा, अशा छोट्या मोठ्या खूप साऱ्या गोष्टी असते त्या या मधातल्या काळात झाल्या. आणि नंतर जेवण करून जे शेवटचा टप्पा येतो तो म्हणजे आपला किचन ओटा साफ करायचा आणि जे काही खरकटे भांडे आहे ते सुद्धा घासून ठेवायचे. म्हणजे सकाळी आपण उठायला निवांत आणि उठल्यावर इतकं छान वाटते ना किचन. तर हा जो पार्ट आहे ना हा मला तरी वाटते प्रत्येक गृहिणीने फॉलो फॉलो करायला पाहिजे, कारण जेव्हा आपण रात्रीची भांडी घासून ठेवतो किंवा मग किचन ओटा साफ करून ठेवतो ना, आता माझ्याकडे पहिले ऑप्शन नव्हता तर मी काय करायचे असं खरकटं काढून बाजूला मागच्या साईडला भांडे नेऊन ठेवायची, पण त्याच्यापेक्षा आता इतकं सोयीस्कर झालं की मी लागल्या हाताने इथेच घासून ठेवते. तर हा जो पार्ट आहे किंवा मग ही जी स्टेप आहे आपल्या रुटीनची ही सगळ्यांनी फॉलो करायला पाहिजे की रात्रीचं भांडे जिथल्या तिथे घासून ठेवायचे आणि त्यानंतरच निवांत आपलं झोपायचं. याच्यानंतर पण माझं स्किन केअर रुटीन असते, मी करतेच करते. जसं मी सांगितलं, आठ दिवस झाले मी स्वतःला किंमत देणं, स्वतःला महत्त्व देणं आणि स्वतःला प्रायोरिटी देणं खरंच गरजेचं आहे.